नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार 24 जानेवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 19 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6812 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6875 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 1684 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7740 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7740 रुपये. पुढील बाजार समिती आहे करमाळा. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8700 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 8700 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाथरी. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6400, तर जास्तीचा दरसुद्धा 6400 रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे 33 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6720 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे बारामती. आवक आलेली आहे 197 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6950 रुपये.